आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक इंदिरानगर येथील बोगद्याजवळ एका मद्यधुंद तरुणीने रात्री नऊ ते दहा वाजेच्या सुमारास सार्वजनिक रस्त्यावरून जाणारी वाहने अडवत मोठमोठ्याने आरडाओरड करून धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वत्र चर्चेचा विषय होत आहे. या प्रकरणी या तरुणीविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तिच्यावर प्रतिबंधक कारवाई केली आहे. सदरची तरुणी ही शिक्षणासाठी वास्तव्यास असल्याचे पोलिसांनी माहिती दिली आहे. सदरची तरुणी ही मद्याच्या प्रभावाखाली असल्याचे स्पष्ट दिसून येत असून तिने काही वाल चालकांना अडवून त्रास दिला. तसेच रस्त्याच्या मध्यभागी उभी राहून वाहनधारकांना मोठ्या अर्वाच्य भाषेत ओरडत बोलत होती. या प्रकारामुळे त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली. सदर प्रकार बघण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी करून घटनास्थळी असलेल्या काहींनी मोबाईलमध्ये हा प्रकार चित्रित करत सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरला आणि तेथूनच हे प्रकरण सर्वत्र चर्चा सुरू झाली. नाशिक शहरात वाईन उत्पादन व सेवन सामान्य असले तरी सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करून धिंगाणा घालणे हे शहराच्या संस्कृतीशी सुसंगत नाही. विशेषतः महिलांनी सामाजिक जबाबदारी जपावी असे मत अनेकांनी व्यक्त केले आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनेही अशा प्रकारांना आळा बसणं आवश्यक आहे. पोलीस प्रशासनाने सदर महिलेविरुद्ध कायदेशीर कारवाईचा बडगा उगारण्याची तयारी दर्शवली असून यापुढे अशा घटनांना गांभीर्याने घेतले जाईल असे सांगण्यात आले आहे. नाशिकसारख्या प्रगतिशील शहराची प्रतिमा खराब करणाऱ्या अशा घटनांकडे प्रशासनाने आणि समाजानेही संवेदनशीलपणे पाहून योग्य ते पाऊल उचलणे गरजेचे आहे. वाईन सिटीची ओळख केवळ वाईनपुरता मर्यादित न राहता ती शिस्तबद्ध व जबाबदार नागरी जीवनशैलीची देखील असावी, हीच खरी काळाची गरज आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदार.